Mahavarta Live मध्ये आपले स्वागत आहे. राजगुरुनगर नगर परिषदेने केलेल्या करवाढी स्थगिती देण्यात यावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते दीपक थिगळे बसले उपोषणास. राजगुरुनगर नगर परिषदेने सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मिळकत धारकांना नव्याने लागू केलेली करवाढ नागरिकांसाठी अन्यायकारक आहे. करवाढीच्या नावाखाली संपूर्ण राजगुरुनगरमधील सतरा हजार मिळकतधारक नागरिकांची लूट होत असून चुकीच्या पद्धतीने नगरपरिषदेकडून वसुली होत आहे. नगरपरिषदेने लागू केलेल्या करवाढीला तात्काळ स्थगिती द्यावी या प्रमुख मागणीसाठी राजगुरुनगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट दीपक रामदास थिगळे हे आजपासून खेड पंचायत समितीच्या आवारातील महात्मा फुले यांच्या पुतळ्या शेजारी आज सकाळी दहा वाजल्यापासून उपोषणास बसले आहेत. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी भेट दिली. तसेच राजगुरुनगर शहरातील विविध संघटना पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपोषणास पाठिंबा दर्शविला.
वाढ लागू केलेली आहे ती अतिशय मोठी आहे. इथला जो आमचा मिळकतदार नागरिक आहे त्याचं काही फार आर्थिक उत्पन्न नाही, कारण राजगुरुनगर नगर परिषद असले तरी हा तसा ग्रामीण भाग आहे, आर्थिक फार स्तर इथं वाढलेलं नाही आणि अशा स्थितीमध्ये जी प्रचंड मोठी करवाढ केली आहे त्या विरोधामध्ये ॲडव्होकेट दीपक रामदास थिगळे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना यापूर्वी निवेदन दिलेलं आहे की ज्या पद्धतीनं चाकण नगर परिषद आणि जिल्ह्यातल्या काही नगर परिषदांच्या ज्या करवाढ झालेली होती त्याला शासनानं स्थगित दिलेली आहे, त्याच धर्तीवरती राजगुरुनगर नगर परिषदेने जी करवाढ केली त्याला स्थगिती द्यावी. त्याची कारणं त्यांनी दिलेली आहे. एखाद्या मिळकतदाराचं उत्पन्नापेक्षा जर अधिक कर त्याला द्यावा लागत असेल तर तो काही स्वतःची प्रॉपर्टी विकून कर भरू शकत नाही. जुलमी करवाढ केलेली आहे, सूत्र चुकीचं लावलेलं आहे. जरूर जो नगर परिषदेचा अधिकार आहे तो त्यांनी वापरलेला आहे. त्याच्या सर्वेक्षण केल्यानंतर जे कर निर्धारण करण्याची पद्धती आहे ती वापरली त्यांनी, त्याच्यात मिळकती वाढल्या, परंतु केवळ उत्पन्न वाढवण्यासाठी या एकाच मार्गानं लोकांना जास्त पैसे लोकांकडून वसूल करणे हे चुकीचं आहे. नगर परिषदेने उत्पन्नाचे इतर स्रोत वाढवले पाहिजेत, त्यांच्या प्रॉपर्टी त्यांनी वाढवल्या पाहिजेत. केवळ कराच्या माध्यमातून उत्पन्न वाढवणं चुकीचं आहे. याच्यामुळं नागरिकांच्या प्रचंड तक्रारी आहेत, नागरिक वैतागलेले आहेत आणि म्हणून ॲडव्होकेट दीपक थिगळे आणि त्यांचे सहकारी जे उपोषणाला बसलेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी आणि माझे सहकारी आमचे जिल्हा सरचिटणीस संजय रौंदळ इथले अनेक प्रतिष्ठित प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. आमची नगर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण तातडीनं या करवाढीला स्थगिती दिली पाहिजे. त्यासाठी मी आता जिल्हा प्रशासन अधिकारी दुर्वासाहेब यांच्याशी बोललेलो आहे आणि जर दोन दिवसात ही कारवाई झाली नाही तर आम्ही जरूर आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्याकडे नगरविकास खाता आहे त्यांना भेटून या विषयाच्या संदर्भामध्ये आम्ही बैठक लावू. आमचे शिवसेनेचे जे पदाधिकारी त्यांच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांकडे नगरविकास खाता आहे त्यांच्याकडे देखील त्यांनी पत्र दिलेलं आहे, त्यांच्याकडे देखील बैठक लावू. पण ही अतिशय मोठी करवाढ एखाद्या व्यक्तीची टॅक्स पावती किंवा कर सातशे रुपये आहे आणि तो डायरेक्ट तुम्ही एक लाख चाळीस हजारचं किंवा बेचाळीस हजार करताय, तर हे अतिशय चुकीचं आहे आणि म्हणून याचा फेरविचार केला पाहिजे आणि शासनाने याला स्थगिती दिली पाहिजे. यासाठी आम्ही पुढच्या चार पाच दिवसामध्ये अतिशय वेगानं प्रयत्न करू आणि ॲडव्होकेट थिगळेंना माझी विनंती आहे की आपण या प्रश्नाकडे लक्ष वेधलेलं आहे, मंत्र्यांना पत्र दिले, अधिकाऱ्यांना दिले, पाठपुरावा केला आहे, प्रसारमाध्यमांनी हा विषय उचलून धरलेला आहे, परंतु आपण याच्यासाठी उपोषणाचा मार्ग अवलंबला जो आहे तो थांबवावा, याच्यामध्ये आमची विनंती करायला आम्ही त्यांना आलेलो आहे. शासनाकडे आपल्या प्रश्न आम्ही अतिशय आक्रमकपणानं मांडू आणि लवकरच या करवाढीला स्थगिती घेण्याचा प्रयत्न करू.
राजगुरुनगर नगर परिषदेने जी काही करवाढ केलेली आहे ती अतिशय चुकीची आणि लो सर्वसामान्यांना न परवडणारी आणि त्यांच्यावर अन्यायकारक करणारी वाढ आहे. प्रथमतः आमचं पहिलं शासनाला एकच म्हणणं आहे, जी काही कर प्रणाली केलेली असते शासनाने ती संपूर्ण राज्यातील नगर परिषद नगरपंचायतीला लागू असते, परंतु तुम्ही चाकणला एक न्याय, तळेगावला एक न्याय, संगमनेरला एक न्याय, शिर्डीला एक न्याय, मंचरला एक न्याय, जर तिकडे एक न्याय देत नसेल तर हे राजगुरुनगर हे आम्ही मागणी केलेली आहे, मग आम्हाला तुम्ही न्याय काही देणार? आमची एकच मागणी आहे की चाकणला जसे तुम्ही नियम लागू केलेत, जसे ज्या धर्तीवर तुम्ही करवाढीला स्थगिती दिली आहे, तसे आमचं पण म्हणणं आहे जोपर्यंत नवनिर्वाचित कोणती एक प्रशासकीय बॉडी किंवा जे काही प्रतिनिधी असतात येत नाही तोपर्यंत नगर परिषदेला तात्काळ म्हणजे स्थगिती देण्यात यावी, ही आमची पहिली मागणी आहे.